गावात सरपंच काय असतो माहिती आहे का तुम्हाला? एकदम लोकशाहीचा ढाल तलवार. पण इथे तर सरपंच बाबू थेट गुन्हेगारीचा ब्रँड अँबॅसेडर निघाले. सदर महिला बीडमधील अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करत आहे. दहा जणांनी मिळून एक वकील महिलेला मारहाण केली आणि त्यात मुख्य आरोपी आहे गावचा सरपंच. होय, हाच तो जो सामान्य माणसांचं भलं करायला निवडून आलेला. कधी काठ्या, कधी जे सी बी पाईप, तर कधी लोकशाहीचा लाठीचार्ज. आणि एवढं करूनसुद्धा पीडित महिलेला दवाखान्यात उपचार करून रातोरात घरी पाठवलं. आता जरा विचार करा, जे गावचा कारभार चालवतायत तेच असं वागले तर सामान्य नागरिकांचं काय होणार? हा सरपंच कोणत्या पक्षाचा आहे? हा सरपंच सामाजिक न्याय देतोय की सामूहिक मारहाण, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या एक्स पोस्टवरून विचारला आहे. सरपंच साहेब, गाव चालवा, गुन्हेगारी नाही. आणि जर गाव चालवत नसाल तर बनवा बनवीवाल्यांनी तर तुमचा कारभार उघडा पाडलाच आहे. आता याचं उत्तर द्यायला सरपंच साहेब सध्या गुप्त साधनेत मग्न आहेत, म्हणजेच ते फरार आहेत. आता नेमकं प्रकरण काय, मारहाण का झाली, संपूर्ण माहिती पाहूया, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. कारण सत्ताधाऱ्यांचं राजकारण, सोशल मीडियावरचा तमाशा आणि मध्येच फसलेलो आपण सर्वांची माहिती सांगणार, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली होती एका साध्या तक्रारीने. घराजवळ असणाऱ्या पिठाच्या गिरणीचा आणि लाऊडस्पीकरचा आवाज. पीडित महिलेला गेल्या अडीच वर्षांपासून मायग्रेनचा त्रास होत आहे. त्यामुळे सतत अंगदुखी होते आणि त्यामुळे सतत गोळ्या खाव्या लागतात. त्या महिलेनं वीस मार्चला पोलिसात तक्रारही केली, पण कारवाईचा आवाज मात्र गायब होता. मार्च महिन्यात तर सरपंचांनी थेट घरात जाऊन विचारलं, तक्रार केलीस, तू कोण आमच्यावर बोलणारी झालीस? तेरा एप्रिलला परत आवाज आला, परत त्रास झाला. महिला म्हणाली, सरपंचांना सांगूया. सरपंच म्हणाले, पोलिसांना सांग. आणि जेव्हा महिलेनं पोलिसांना फोन केला तेव्हा संपूर्ण गावाचा न्यायनिवाडा पाईप, काठी आणि गुंडांच्या स्टाईलनं झाला. दुसऱ्या दिवशी चौदा एप्रिलला ती महिला शेतात कैऱ्या काढत होती आणि तिथे पोहोचले सरपंच अनंत अंजान, सुधाकर अंजान, राजकुमार मुंडे, कृष्णा मुंडे, ज्ञानोबा सपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर मुंडे आणि नवनाथ मोरे. ते म्हणाले, तू तक्रार का केलीस? तुझ्या आईच्या खुनाच्या प्रयत्नाची केस मागे का घेत नाही? आणि सुरू झाला गोंधळ, शिवीगाळ, धक्काबुक्की आणि नंतर थेट रबरी पाईपने बेशुद्ध होईपर्यंत मारहाण. घटनास्थळी तिचे काका आणि काकू आले, पण एवढा गोंधळ पाहून ते घाबरले आणि लपून पोलिसांना फोन केला. पोलीस आले आणि महिलेला अंबाजोगाई रुग्णालयात दाखल केलं. पण गंमत बघा, एवढी गंभीर मारहाण असूनसुद्धा तिला रातोरात घरी पाठवण्यात आलं. पीडितेच्या बहिणीने स्पष्ट सांगितलं, योग्य उपचार न मिळाल्यामुळे आता चांगल्या रुग्णालयात दाखल करणार आहोत. जखमा आणि व्रण पाहून सोशल मीडियावर संतापाचा भडका उडाला.
आता गावातला सवाल स्पष्ट आहे, कायदा जिथं लोकांच्या हाती गेला तिथं लोकशाही शिल्लक राहते का? युसुफ वडगाव पोलिसांनी बी एन एस दोन हजार चोवीसच्या विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पण कारवाई कुणावर आणि किती लवकर, हे आता सगळं गाव पाहतंय. बोलणाऱ्याचं तोंड बंद करायचं नवं शास्त्र सरपंच स्टाईल. पण Banva Banvi सांगत राहणार सत्य, थोडं तिखट आणि हलकं फुलकं. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Banva Banvi चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे.